सभापती महोदय, सूचना क्रमांक सहामध्ये जळगाव जिल्हा असेल, अहिल्यानगर जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल आणि अशा वारंवार घडणाऱ्या ज्या घटना आहेत की रोज आम्ही टी व्हीवर बघतोय, पेपरला वाचतोय की प्रसूती करताना ॲम्ब्युलन्स वेळेवर आली नाही म्हणून रस्त्यामध्ये प्रसूती होती आहे किंवा अनेक वेळ. आज तर खरं तर सभापती महोदय आपल्याला आपल्या माध्यमातून मला सभागृहाचं लक्ष याच्याकडे वेधायचं आहे. आजच्या दैनिक लोकसत्तामध्ये बातमी आहे नंदुरबार जिल्ह्यामधल्या नंदुरबार जिल्ह्यामधल्या एका शहादा तालुक्यातल्या गावाची की जिथे महिलांच्या प्रसूतीसाठी त्यांना झोळी करून घेऊन जावं लागलं. सभापती महोदय, मला मंत्री महोदयांना स्पेसिफिक असा प्रश्न विचारायचा आहे की ज्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स जाऊ शकत नाही त्या ठिकाणी पेशंटला आणण्यासाठी काही पर्यायी व्यवस्था जे काही डोंगरी भागामध्ये होत असेल, उत्तर भारतामध्ये असेल किंवा कुठेतरी आपण बघितलं पाहिजे, त्याचा अभ्यास केला पाहिजे की जर समजा झोळीच्या ऐवजी आपण जर त्यांना काही व्यवस्था ॲम्ब्युलन्ससारखी किंवा एन डी आर एफ वगैरे वापरत असतील तशी काही यंत्रणा आपण जर आरोग्य केंद्रांना देऊ शकलो तर निश्चितपणे त्याच्यामध्ये काही बदल होऊ शकतो. त्याबाबत आपण काही निर्णय घेणार का, हा माझा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न सभापती महोदय माझा असा आहे की या सगळ्या तिन्ही घटना ज्याची सूचना मी त्र्याण्णव नंबरमध्ये दिलेली आहे, या तिन्ही घटनांमध्ये आपण खूप खालच्या लोकांना आणि कर्मचाऱ्यांना सस्पेंड करताय. म्हणजे गंभीर घटना घडते परंतु एकाही डॉक्टरवर किंवा कुठल्याही जबाबदार अधिकाऱ्यावर कारवाई करण्यापेक्षा आपण कोणावर, आदिवासी कक्ष समन्वयक, ड्रायव्हर जो कंत्राटी आहे अशा लोकांवर तुम्ही जबाबदार जाता. एखादा डी एच ओवर आपण कारवाई करणार का?
सभापती महोदय, दोन्ही प्रश्न जे विचारलेले आहेत, एक तर नाशिकची घटना असेल, अहिल्यानगरची घटना असेल आणि विशेषतः जळगावमधल्या चोपडा चोपडा तालुक्यातली वैजापूरची घटना असेल, तिन्ही ठिकाणी ज्या पद्धतीच्या चौकशी समितीनं ज्या कारवाया करायला पाहिजे होत्या त्या कारवाई केलेत. त्या कारवायांमध्ये जे पहिल्या टप्प्यामध्ये दोषी दिसत आहेत त्या लोकांवरती तात्काळ निलंबनाची कारवाई केली. तरीसुद्धा आपली सूचनासुद्धा महत्त्वाची आहे, कारण खालच्या माणसांबरोबर वरिष्ठांची सुद्धा जबाबदारी तेवढीच महत्त्वाची आहे, त्यामुळे त्या पद्धतीच्या सूचना देण्यात येतील. आणि दुसरा आपला जो प्रश्न आणखीन त्याच्याबरोबरच आहे की बऱ्याच ठिकाणी असं होतंय की विशेषतः पावसाळ्याच्या दिवसांमध्ये तुमच्याकडे जसे भाग आहेत तसे आमच्याकडे सुद्धा धनगरवाड्यातले भाग असतात की त्या त्या ठिकाणी सुद्धा झोळीतून येताना किंवा पेशंट इकडं आपल्याकडे येत असताना सुद्धा दुर्दैवानं एखाद्या डिलिव्हरी पेशंटची सुद्धा दुर्दैवानं दुःखद निधन होते, अशा पद्धतीच्या घटना येतात. याच्याबद्दल सुद्धा आपल्याला उपाययोजना करणं आवश्यक आहे. तशा पद्धतीची एस ओ पी करण्याबद्दल सुद्धा आम्ही निश्चितपणानं काही कारवाई करू.
पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन
राज्यमंत्री पण नाही, आपण त्यांना सूचना केली होती की त्यांनी यावं म्हणून.
ते आपण प्रलंबित ठेवतोय, नंतर घेऊया.
नाही, पण हे हे योग्य नाही सभापती महोदय.
जे सदस्य उपस्थित नाही आहेत आणि जे मंत्री उपस्थित नाही आहेत, अशा सूचना ज्या प्रलंबित राहिल्यात त्या आपण काही लॅप्स करत नाहीत किंवा टेबल करत नाहीत, त्या पुन्हा चर्चेला घेऊया.
नाही, लॅब्सचा प्रश्न नाही, पण सभापती महोदय, हा दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा दाखवण्यात आलेली आहे. ठीक आहे, वेळेअभावी आपल्या कार्यक्रमामुळे आपल्याला ऍडजस्ट होत नाही, पण आता आज आली तर राज्यमंत्री नाही, मंत्री महोदय नाही.
नाही नाही दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा नाही, दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा नाही, पहिल्यांदाच आपण हे घेतोय.
हो, नाही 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 तिसऱ्यांदा आली ही. नाही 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 कृषीचा विषय, कृषीच्या हे शेततळ्यात
लक्षवेधी नाही आहे, निवेदन आहे. त्र्याण्णव अन्वये सूचना आहेत आणि ह्या पहिल्यांदाच झाल्यात आणि सेकंड वीकमध्ये येतात.
नाही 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 पहिल्यांदा नाही आहे, ही प्रलंबित आहे. ही कॅरी फॉरवर्ड झालेली शेततळ्याची परवा पण दाखवलेली आहे कार्यक्रम पत्रिकेत. नाही, तुम्ही त्यांना सूचना देऊन त्यांना बोलून घ्या ना, पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन होईपर्यंत.
आपण दुसऱ्या आठवड्यातच घेतो आपण आणि आज पहिल्यांदाच घेतल्यात आपण. जे काही प्रलंबित राहील ते कॅरी फॉरवर्ड करूया.
नाही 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 परवा पण दाखवलेली.
पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन अमोल मिटकरी.
मी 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 माझं नाव पुकारलं. त्यांचं कधी झालं? धन्यवाद सभापती महोदय.